नमस्कार, मी पल्लवी. आज आपण रानअळूच्या मुळांची आमटी तयार करूया. या मुळांना अरबी असेही म्हणतात आणि चितपावनी भाषेमध्ये मुडळ्या असे म्हणतात. तुमच्याकडे या मुळांना काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही मुळे अजिबात खाजत नाहीत. ही मुळे धुवून त्याचे याप्रमाणे तुकडे केले आणि कुकरमध्ये हे तुकडे घातले आहेत. दोन ते तीन मोठे चमचे मीठ घातले आहे आणि एक लिटर पाणी यामध्ये घातले आहे. हा कुकर पंधरा मिनिटे गॅसवर ठेवूया. आजच्या आमटीसाठी मी चार मुडळ्या घेतल्या आहेत. या मुडळ्या शिजेपर्यंत आपण वाटण तयार करूया. एक वाटी कढीपत्त्याची पाने, चार मोठे चमचे धने, दोन ते तीन चमचे चणा डाळ, दोन मोठे चमचे तीळ, एक चमचा जिरे, एक लहान चमचा मेथीचे दाणे, शेंगदाण्याच्या आकाराचा हिंग घेतला आहे, एक ओला नारळ खोवून घेतला आहे, एका लहान लिंबा इतकी चिंच, चवीप्रमाणे गूळ आणि चवीप्रमाणे मीठ घेतले आहे. हा मसाला आता कढईमध्ये चांगला परतून घेऊया. या जाडबुडाच्या कढईत थोडेसे तेल घातले आहे. आता यामध्ये हा हिंग घालूया. हा हिंग तेलामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. आता हिंग तळून घेतला आहे. आता यामध्ये धने, मिरच्या, कढीपत्ता आणि बाकी सारे साहित्य चांगले परतून घेऊया. यामध्ये ओले खोबरेसुद्धा घालते. याप्रमाणे तुम्ही ओले खोबरे भाजून घेऊ शकता किंवा वाटताना असेच घातले तरी आमटी चांगली तयार होते. मी दोन्ही प्रकारे आमटी तयार करते. आता आपला मसाला चांगला भाजून घेतला आहे, थंड करण्यासाठी ठेवला आहे. आता हा मसाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि थोडे थोडे पाणी घालून अगदी बारीक वाटण करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडे थोडेच पाणी घाला, अधिक पाणी झाले तर वाटले जात नाही. हे बघा, आता आपले आमटीसाठी वाटण तयार आहे. पंधरा मिनिटांनी कुकर मी बंद केला आणि याप्रमाणे गार होण्यासाठी ठेवला होता. आता या जाळीच्या भांड्यामध्ये ही मुळे काढून घेऊया. यामुळे अधिक असलेले पाणी पातेल्यात पडेल आणि आपल्याला या मुडळ्या छानशा मिळतील. या मुडळ्या गरम असल्यामुळे यावर थोडेसे गार पाणी घातले आहे. आता आपण याची साले काढूया.
ही मुळे आपण आधीच उकडून घेतल्यामुळे ही साले लगेच काढता येतात. आता मी या सगळ्या मुळांची साले काढून घेतली आहेत. या ताटामध्येच मी याप्रमाणे ही मुळे चिरून घेतली आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. तेल तापल्यावर दोन मोठे चमचे मोहरी घालूया. आता मोहरी चांगली तडतडली आहे. यामध्ये एका सुक्या मिरचीचे तुकडे आणि थोडी कढीपत्त्याची पाने घालते. आता आपली फोडणी तयार आहे. आता यामध्ये आपण मगाशी तयार केलेले वाटण घालायचे आहे. मिक्सरच्या भांड्याला बरेच वाटण लागले आहे. यामुळे दोन ते तीन ग्लास पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घालूया. आपण मगाशी मुळांचे तुकडे केले आहेत ते सुद्धा यामध्ये घालूया. आवश्यकता असेल तर पाणी यामध्ये घालायचे आहे. ही आमटी अगदी दाट किंवा पातळ अशी करू नका, मध्यम प्रमाणातच ठेवा. आवश्यकता असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. ही आमटी पाच ते आठ मिनिटे चांगली उकळूया. ही आमटी चवीला खूपच छान लागते. ही रेसिपी तुमच्या घरीसुद्धा तुम्ही नक्की करून बघा. ही आमटी भाताबरोबर सर्व करा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. आता आपली आमटी तयार आहे. मी गॅस बंद केला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.